ओ निबर बाबू द्या ना त्यांना.
जे हरी. घोणस आहे, फार भयानक सर्प आहे, भयानक नाग आहे घोणस. आपलं गोट्याबाई परदेशी वडज या ठिकाणी फोन आला, आम्ही आलो. फार भयानक आहे, तुम्ही बघा त्याचा आवाज कसा आहे, दाखवतो तुम्हाला आता. वडज या ठिकाणाहून फोन आला, आम्ही सर्प पकडायला या ठिकाणी आलो. फार भयानक आहे, खूप मोठी घोणस आहे. सर्पमित्र गोट्याभाई परदेशी वडज या ठिकाणी आले आहेत. खरं तर ते नगरपालिकेला त्यांचा प्रचार चालू होता. त्यांच्या पत्नी रुपालीताई आकाश परदेशी या नगरपालिकेला प्रभाग क्रमांक 8 मधून उभे आहेत. हे सगळं प्रचार सोडून सुद्धा ते या ठिकाणी आले. फार भयानक घोणस जातीचा हा सर्प आणि प्रचंड मोठी रिस्क, सोपं नाहीये हा नाग घोणस जातीचा पकडणं. फुसफुस करतोय भयानक जबरदस्त. आणि या ठिकाणी वडज या ठिकाणून फोन आला होता, आम्ही स्वतः या ठिकाणी हा सर्प पकडलाय. माझी मायबाप जनतेला विनंती आहे, कधी आता ऊन पडलेलं आहे, सर्प निघाला, काही अडचणी वाटल्या तुम्हाला तर तात्काळ फोन करा. आपण या ठिकाणी सर्पमित्र गोट्याभाई परदेशी स्वतः येतात, स्वतः जीवाची बाजी लावून ते सर्प पकडतात. वडज या ठिकाणी आलोय, पहा या आजी किती घाबरल्या आहेत पहा इकडं, फार भयानक. जे हरी, सर्प पकडण्यासाठी आलो होतो. घोणस जातीचा हा सर्प आहे, फार भयानक. कसा आवाज येत होता?
शिटीसारखा कुकरच्या.
हा, फुसफुस करत होता.
हा.
बरं, आता माझी एक विनंती आहे. आता पंचायत समितीला मी उमेदवार आहे, माहिती लढणार आहे. मग तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आशीर्वाद, हा नाही का?
येणार मग येणार.
सहकार्य आणि आशीर्वाद सगळ्यांचे असू द्या. आणि कधी साप निघाला, कधी सर्प काही निघू द्या, तुम्हाला सांग, अडचण कोणती असू द्या, 24 तास कधी फोन करा, काही असू द्या. फार तुमच्या गाडीचा हो गाडीचा ऐक, गाडीचा टायर पंक्चर झाला ना तरी मला फोन करायचा, मी येणार, टेन्शन नाही घेऊ.
केवढं
कोणती अडचण उद्या कधी फोन करा, सहकार्य असू द्या पण. हा, जय हरी.
केवढं होतं.